कोल्हापूरचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी छत्रपती शाहूंसंदर्भात मोठं विधान केलेलं आहे. आताचे शाहू हे गादीचे खरे वारसदार नाहीत, कोल्हापूरच्या गादीचे खरे वारसदार हे कोल्हापूरची जनता आहे, असं वक्तव्य संजय मंडलिक यांनी केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू यांच्या विरुद्ध संजय मंडलिक अशी लढत असेल.
गादीचा अपमान झाला का काय अशी गोंधळ कांगावा करतो, पण आम्ही हळूहळू भेटभेट करतो. पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठून दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं
संजय मंडलिक यांनी केलेल्या वक्तव्यानंतर संतप्त प्रतिक्रिया सुद्धा उमटलेल्या आहेत. शाहू हे गादीचे खरे वारसदार नाही असं वक्तव्य मंडलिक यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील जोडले गेलेले आहेत. अमर, संजय मंडलिक यांच्या या विधानानंतर कशा पद्धतीने वाद निर्माण होऊ शकतात, काय प्रतिक्रिया उमटतायत?
नाही तर संजय मंडलिक यांनी एका सभेमध्ये सांगितलं, त्यानंतर बऱ्याच गोष्टी उलथापालथी झाल्या. त्याचबरोबर मंडलिक यांनी
सभा सांगितलं की खरे वारसदार संजय छत्रपती शाहू महाराज नाही आहेत, हे दत्तक आहेत. त्यामुळे बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया उमटल्या, परंतु हे सत्य आहे, हे वारसदार दत्तक आहेत. त्यामुळे बऱ्याच गोष्टीला आता ओवापोव येणार आणि निवडणुकीच्या राजकारणामध्ये जसं निवडणुकीचं वातावरण तापल तसं या गोष्टीला फारच महत्व येणार आहे, कारण बऱ्याच गोष्टी ह्या दडलेल्या आहेत. राजकारणाविरहित शाहू महाराज होते, परंतु आता राजकारण आल्यामुळे त्यांच्यावर आरोप होणं हे साहजिक आहे. बऱ्याच ठिकाणी संजय मंडलिक हे शाहू महाराजांच्यावर आरोप करत नाही आहेत, हे सतेज पाटलांच्यावर आरोप करत आहेत, परंतु सतेज पाटलांनी मागच्या वेळी त्यांना साथ दिली आणि आता त्यावेळा हे त्यांच्या विरोधात काम करत आहेत. त्यामुळे संजय मंडलिक हे शाहू महाराजांच्यावरही आता प्रयत्न करत आहेत की म्हणजे सगळ्या गोष्टी सांगत आहेत शाहू महाराजांच्या, ज्या प्रकारे शाहू महाराजांना मान आहे त्या प्रकारे त्यांना मानच मिळावा अशी ही जनतेची भावना आहे. परंतु आता निवडणुकीमध्ये प्रत्येक जण एकमेकावर आरोप करतो आहे, कारण खालच्या थराला जाऊन संजय मंडलिक यांच्यावरही आरोप काँग्रेसचे नेते काही करत आहेत, हे त्यामुळे बऱ्याच गोष्टी आता या निवडणुकीत दिसेल. लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण जसं जसं तापेल तसं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व ठिकाणी अशा चर्चा होतील. त्यामुळे आता हे काय होतं पुढे पाहणं गरजेचं आहे. संजय मंडलिक यांनी प्रायोगिक तत्वावर थोडक्यात सांगितलं की कुस्ती ही दोघांची आहे, कुस्तीमध्ये मल्लाला कशा प्रकारे हरवायचं काय हरवायचं हे डावपेच आहेत.
जी
त्यामुळे छत्रपती शाहू महाराज हे दत्तक आहेत हे बोलण्याचं ओघातून बोलून गेले असतील, परंतु हे सत्य आहे. जान्हवी,
जी जी आपण जर बघितलं की छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरमध्ये मोठा मान सन्मान आहे, मात्र संजय मंडलिक यांनी ते दत्तक असल्याचं असं म्हणत त्यांना कुठेतरी बरोबरीला आणलेलं आहे का आणि त्याचा फायदा किंवा फटका दोन्ही पक्षांना दोन्ही बाजूला कसा बसू शकतो?
ज्यांना इतिहास माहिती आहे कोल्हापूरचा, तर हे दत्तक प्रकरण फार मोठं गाजलं होतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
जी
कोल्हापुरात जनक आणि दत्तक हा दोन गादीचा विषय आहे. जनक गादी ही समरजित घाटगे यांची म्हणजे कागलची आहे आणि दत्तक गादी ही कोल्हापूरची आहे.
जी
त्यामुळे या दत्तक प्रकरणामुळे वातावरण तापणार होतं. तो काही दिवसापूर्वी व्हॉट्सअपवरून असे मेसेज फिरायला लागले की दत्तक महाराज आहेत आणि महाराजांना आपण का मान सन्मान द्यावा, हे महाराज दत्तक आहेत.
जी
त्यावर तक्रारी झाल्या होत्या आणि सायबर सेलकडे याबाबत तक्रारी दाखल झालेल्या आहेत. कोल्हापुरामध्ये आता महाराज ज्यावेळा निवडणुकीला उभारले त्यावेळेस सगळ्यांना कळालं की आता खालच्या थराला जाऊन राजकारण होणार आहे, याचा ओप होणार आहे.
जी
त्यामुळे आता हे राजकारण आहे. निवडणुकीच्या रिंगणामध्ये महाराज आहेत का सर्वसामान्य हे ज्यापेक्षा आता हे निवडणूक आहे, यामध्ये प्रत्येकानं प्रत्येकाला झेललं पाहिजे अशीच अपेक्षा बऱ्याच जणांच्याकडून आली.
जी
त्याचबरोबर महाराज आहेत परंतु असं काही बोलू नये असंही बोललं जातं, कारण छत्रपती संभाजीराजे ज्यावेळा निवडणुकीला उभारले होते त्यावेळा पण हा प्रकार झाला होता आणि हा प्रकार होतो म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी निवडणुकीच्या रिंगणात येऊ नये असंच बऱ्याच जणांनी सांगितलं.
जी
मुश्रीफांनी तर त्यांना निवडणुकीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला होता की महाराज आपण निवडणुकीला येऊ नये आणि ह्या निवडणुकीमध्ये असं काहीतरी होईल आणि असं हे भाकीत केलं होतं त्यांनी.
जी नक्कीच आता या संपूर्ण गोष्टींचा कसा यावर परिणाम होतोय पाहणं महत्त्वाचं ठरेल.
कारण
धन्यवाद अमर आपण दिलेल्या माहितीबद्दल.